कथेचं नाव आहे रामू आणि राणी. रामू आणि राणी हे एक शेतकरी जोडपं. ते आपल्या शेतात अतिशय काबाड कष्ट करत असतात. आपल्या मुलांचं पोट भरण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी पुरेसे पैसे ते त्यातून मिळवत. पण ते श्रीमंत नव्हते, त्यामुळे कधीतरी त्यांना जुन्या पुराण्या कपड्यांवरती काम चालवावं लागे, तर जेवायला फारसं सुग्रास अन्नसुद्धा नसे. एक दिवस राणी आपल्या घराभोवती असलेल्या बागेच्या एका कोपऱ्यात एक खड्डा खणत होती. तिला तिथे एक झाड लावायचं होतं. ती जसजशी खोलवर खड्डा खणू लागली तसा एकदम अचानक टणकन मोठा आवाज झाला. तिच्या कुदळीचा कोणत्या तरी धातूच्या वस्तूवर आघात होऊन तो आवाज झाला होता. मग खूप उत्साहाच्या भरात तिने अधिक जोरात खोलवर खणण्यास सुरुवात केली. अखेर एक भली मोठी धातूची पेटी तिला दिसली. तिने ती कष्टाने बाहेर काढली. तिने ती पेटी उघडली आणि तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्या पेटीत सोन्या चांदीचे दागिने खच्चून भरले होते. काही क्षण राणी नुसती अवाक होऊन त्याच्याकडे बघत राहिली. मग मात्र ती आनंदाने ती पेटी उचलून मोठ्याने ओरडत घराकडे धावली. रामू, रामू, हे बघ, आपल्या बागेत खणत असताना मला काय सापडलं. रामू महिनाभराचे हिशेब लिहित बसला होता. जरा वेळ त्यानं तिच्याकडे काहीच लक्ष दिले नाही. पण मग ती त्याच्या जवळ आली आणि तिने त्याच्याभोवती आनंदाने नाचत नाचत एक फेरी मारली. मग मात्र त्यानं वर पाहिलं. तिच्या हातातली ती दागिन्यांची भरलेली पेटी पाहून त्याचा जो आ वासला तो बराच वेळ बंद होईना. काही दिवसातच रामू आणि राणीची गावातल्या धनाढ्य लोकांमध्ये गणना होऊ लागली. त्या दोघांनीही आता शेतात कष्ट करायला जाणं बंद करून टाकलं होतं. आता त्याची गरजच काय होती? घरी इतकी मुबलक संपत्ती असताना उन्हातानात परिश्रम करण्याची काहीच आवश्यकता नव्हती. मग आपली लहानशी झोपडी सोडून ते एक गावातल्या एका भल्या मोठ्या घरात राहायला गेले. त्यांच्या घरी आता भरपूर नोकर चाकर होते. अगदी लहानसहान कामसुद्धा नोकरच करत. या दोघांना हातपाय हलवण्याची वेळसुद्धा येत नसे. सुग्रास जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकी होता. ते अन्न यांना वाढण्यासाठी वेगळा नोकर होता. एक नोकर रामूचे जोडे स्वच्छ करायचं काम करे, तर दुसरा नोकर रामूला वारा घालत त्याच्या शेजारी उभा असे. रामू मात्र पलंगावर बसून नवनवीन मित्रांशी गप्पा गोष्टी करत असे. गावातलं आयुष्य आता रामूला फारच नीरस आणि कंटाळवाणं वाटू लागलं होतं. मग दोघेही मोठ्या शहरात राहायला गेले. तिथे त्यांनी आणखी एक मोठं नवीन घर विकत घेतलं. तिथे आणखी जास्त नोकर चाकर ठेवले.
रोजच मेजवान्या होऊ लागल्या. असं करता करता पूर्वायुष्यात केलेल्या सगळ्या चांगल्या गोष्टींचा त्यांना विसर पडला. कष्टाळूपणा, इतर माणसांच्या मदतीला धावून जाणं, लोकांशी चांगलं वागणं या साऱ्याचाच त्यांना विसर पडला. त्यांना वाटू लागलं, पैशाने आपण सर्व काही विकत घेऊ शकतो. मान सन्मान, प्रतिष्ठा इतकंच नव्हे तर लोकांच्या मनात असलेला आदरभाव सुद्धा. मग ते सर्वांशी तुसडेपणानं वागू लागले, सर्वांचा अपमान करू लागले. ते जास्तीत जास्त पैसा, कपडालत्ता, दागदागिने आणि चैनीच्या वस्तू यांवर, मेजवान्यांवर उधळू लागले. त्यांनी आता काम करायचं पूर्णपणे थांबवलेलं असल्यामुळे त्यांच्याजवळचा पैसा हळूहळू संपुष्टात येऊ लागला. मग त्यांनी इतर लोकांकडून उधार उसनवार करायला सुरुवात केली. पण लोकांकडून उसने घेतलेले पैसे ते कधीच परत करत नसत. एक दिवस रामूनं आपली हिशेबाची वही उघडली. त्याला फार दुःख झालं, कारण आता त्यात जे आकडे होते ते फक्त त्याच्या डोक्यावर असलेल्या कर्जाचे होते. त्याच्या स्वतःसाठी जवळपास काहीच शिल्लक नव्हतं. मग जड अंतःकरणाने त्यानं आपल्या पत्नीला जवळ बोलावून घेतलं. राणी, अगं आपले चांगले दिवस संपत आले आहेत. लक्ष्मी देवतेला ज्या प्रकारची लोकं आवडतात तसं वागायचं आपण दोघं विसरूनच गेलो. त्यामुळे ती आपल्याला सोडून निघून गेली आहे. आपल्याकडे आता काहीच शिल्लक उरलेलं नाही. राणी जरा वेळ काही न बोलता नुसती शांत उभी राहिली. मग म्हणाली, रामू, काळजी करू नकोस. आपल्याला चांगला धडा मिळाला आहे. मला अजूनही ते जुने दिवस आठवतात. मी दिवसभर काबाड कष्ट करून थकून भागून घरी यायचे तेव्हा किती गाढ झोप लागायची मला. अंथरुणावर अंग टाकता क्षणी मी झोपून जात असे. पण आता मात्र रात्र रात्र मी जागीच असते. उद्या कोणती साडी नेसायची, काय काय खरेदी करायची याचा विचार करत पडून असते. मी आता इतकी जाड झाले आहे की मला काम करायला जमतच नाही. मी पूर्वी ती दागिन्यांनी भरलेली पेटी शोधून काढली तेव्हा जशी सडपातळ आणि कष्टाळू होते तशी मी आता राहिले नाही. रामूनं हसून आपल्या पत्नीला जवळ घेतलं. हे बघ, आपण आपल्या गावी परत जाऊ. पुन्हा पूर्वीसारखे कष्ट करून नव्याने जगायला सुरुवात करू. पूर्वी जसे परिश्रम करायचो तसे परत करू. आपल्या सभोवती असलेल्या सर्वांना मदत करू. कदाचित ते पाहून आपल्याकडे पाठ फिरवून निघून गेलेली लक्ष्मी आपल्याकडे परत येईल. आणि समजा ती नाहीच आली तरीही जे काही आपल्यापाशी असेल त्यावर आपण सुखासमाधानाने राहू. मग रामू आणि त्याचे कुटुंबीय आपल्या गावी आपल्या जुन्या घरी परत राहायला गेले आणि तिथे सुखासमाधानाने राहू लागले.